परळीच्या राजकारणात तीन मुंडे एकाच मैदानात. परळीचं राजकारण गेली 4 दशकं एका आडनावाभोवती फिरत आहे. मुंडे, ज्यांनी एकमेकांविरोधात राजकारण केलं, तेच आज महायुतीच्या तीन वेगवेगळ्या पक्षात एकत्र उभे आहेत. मराठा आरक्षणावर मनोज जरांगे यांच्या आंदोलनानंतर ओबीसी मराठा वाद वाढला आणि इथूनच ओबीसी नेते मतभेद विसरून एकत्र यायला लागले. परळीमध्ये त्याचंच स्पष्ट उदाहरण म्हणजे Pankaja Munde BJP, Dhananjay Munde NCP Ajit Pawar आणि प्रा. TP. Munde यांचं अप्रत्यक्ष एकत्र येणं. TP. Munde यांनी भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी असा प्रवास करत अखेर एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. हे पाऊल म्हणजे परळीत ओबीसी मतपेढी मजबूत ठेवण्याचं आणि दोन्ही मुंडे भावंडांसारखं सामंजस्य कराराचं राजकारण साधण्याचा संकेत मानला जातो. याचाच परिणाम टीपी यांच्या कन्या राजश्री मुंडे गित्ते या प्रभाग 11मधून बिनविरोध निवडून आल्या. महायुतीत शिंदे शिवसेनेला मिळालेल्या दोन जागांपैकी एक.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी इंडिया लीडरच्या यूट्यूब चॅनलला आजच भेट द्या.